सोळाशे पंचावन्न मध्ये महाराजांनी पत्र पाठवलं, तुम्ही आता जावळी ही स्वराज्यात दाखल करा आणि आपण या ठिकाणी या आदिलशाही आणि मोगलांच्या बरोबर लढू आणि स्वदेशाचं राज्य आणू, हिंदवी स्वराज्याचं राज्य आणू. परंतु हा जो काही जावळीचा मोरे म्हणजे चंद्रराव मोरे हा किताब आहे त्याला, तो यशवंतराव मोरे काय म्हणतो, तुम्ही कैसे राजे, आम्ही तर पिढ्यानपिढ्याचे राजे, येता जावली करतो गवली. म्हणजे तो काय म्हणतोय पुढं, तर महाराज जर तुम्ही जेव्हा बसला असशीला तर तुम्ही हात धुवायला त्या जावळीमध्ये या. म्हणजे किती मगरुरीची भाषा. ज्या महाराजांनी या जावळीच्या मोऱ्यांना गादी बसवलं त्या राजांना तो असं बोलतोय, उर्मटीचे बोलणे. आणि त्यावेळी महाराजांनी जे काही शिळीमकर आहेत, त्याचबरोबर जे काही मारणे आहेत, जेदे आहेत, बांदल आहेत, यांची जी काही सेना आहे ती सेना जमवून महाराजांनी जावळीवरती आक्रमण केलं. दिनांकानुसार एकतीस डिसेंबर सोळाशे पंचावन्न रोजी ते आक्रमण झालं आणि जावळी सोळाशे छप्पन्न मध्ये महाराजांच्या हिंदवी स्वराज्यामध्ये दाखल झाली. ज्यावेळेस जावळीवरती आक्रमण केलं त्यावेळेस महाराज ह्या घाटानं खाली गेले. दोन हजारची माणसांची फौज जमाव तो ह्या घाटानं खाली गेला जावळीमध्ये. आज आपण चढलोय परंतु आपल्याला तो दम लागला, वाट अवघड आहे. मात्र ह्या अवघड वाटेतूनच, बिकट वाटेतूनच हे हिंदवी स्वराज्य फुललं, वाढलं आणि मोठं झालं, साकार झालं. महाराजांनी हे कष्ट घेतलं. का घेतलं? कारण या रयतेचे जे काही हाल आहे, रयतेवर झालेले अत्याचार आहेत, ते अत्याचार महाराजांच्या पूर्वीपासून सुद्धा शहाजी महाराजांचे जे काही खेळोजी नावाचे बंधू आहेत त्यांची पत्नी, धर्मपत्नी गोदावरीच्या काठावून पळवून नेली. हे सर्व अनुभव गाठीशी असल्यामुळं या.